नमस्कार मित्रांनो, वाय एम मराठी हे यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, बांधकाम कामगारासाठी नवनवीन अपडेट आपण ह्या व्हिडिओमध्ये घेऊन येत असतो आणि आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे की बांधकाम कामगारांना नोंदणी करण्यासाठी किंवा नूतनीकरण करण्यासाठी त्यांना जे नव्वद दिवसाचं प्रमाणपत्र लागतंय ते कशा प्रकारे लिहायचं स्वतःहून घरच्या घरी, आणि या ठिकाणी तुम्हाला कोणती चूक करायची नाहीये की तुमचं जे आहे ते या ठिकाणी तुमची नोंदणी रिजेक्ट होणार नाही किंवा जास्त दिवस पेंडिंगमध्ये राहणार नाही. तुम्ही नूतनीकरण करा किंवा नोंदणी करा, तुमची जास्त दिवस पेंडिंगमध्ये राहणार नाही आणि जे आहे ते रिजेक्ट पण होणार नाहीये. अशा प्रकारे तुम्हाला जर लिहिता आलं तर अशा प्रकारे मी तुम्हाला आजच्या व्हिडिओ सांगणार आहे की तुम्ही माझा व्हिडिओ पाहून ज्या प्रकारे तुम्ही या ठिकाणी नोंदणी करताना तुम्हाला या ठिकाणी मागील वर्षात नव्वद दिवस किंवा अधिक दिवस काम केल्याचे जे प्रमाणपत्र भेटते त्यावरती कशा प्रकारे तुम्हाला तुमची माहिती माहिती भरायची आहे ही संपूर्ण माहिती ही आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. म्हणजे तुम्हाला नोंदणी करताना किंवा नूतनीकरण करताना करताना तुमचे अर्ज पेंडिंगमध्ये राहणार नाहीत किंवा रिजेक्ट होणार नाहीत, लवकरात लवकर मंजूर होतील आणि तुम्हाला या ठिकाणी या योजनेचा लाभ घेता येणार आहे. तर मित्रांनो, चला उशीर न करता व्हिडिओला सुरू करूयात. तर या ठिकाणी पहा मित्रांनो, तुम्हाला काय करायचं आहे, पहिल्यांदा जे आहे ते संपूर्ण माहिती घ्या की हा फॉर्म कशासाठी आहे. ग्रामपंचायत, महानगरपालिका, नगरपंचायत, नगरपालिका, नगर परिषद यांच्यामार्फत बांधकाम कामगारास मागील वर्षात नव्वद दिवस किंवा अधिक दिवस काम केल्याचे प्रमाणपत्र. तर हे जे प्रमाणपत्र आहे तुम्हाला कोणत्या कोणत्या ग्रामपंचायतमधून घ्यायला चालते, त्यानंतर महानगरपालिकामधून घ्यायला चालते, नगरपंचायतमधून घ्यायला चालते, नगरपालिकामधून घ्यायला चालते, नगर परिषदमधून घ्यायला चालते. तर या ठिकाणी पहा, तुम्हाला पहिला मुद्दा सांगतो की आता तुम्ही जर ग्रामपंचायतमध्ये राहत असाल तर तुम्हाला काय करायचं आहे, या ठिकाणी जे आहे ते ग्रामसेवकून या ठिकाणी सही शिक्का घ्यायचा आहे ग्रामपंचायतमध्ये. आणि महानगरपालिकामध्ये असतील तर तिथले जे आगार अधिकारी असतील नगरपंचायतमधील, नगरपालिकामधील, नगर परिषदमधील, त्या त्या व्यक्ती त्यांच्याकडून घ्यायचे आहेत अधिकाऱ्याकडून. तर या ठिकाणी जे आहे ते आपण पहिल्यांदा बघणार आहोत की ग्रामपंचायतमध्ये जर तुम्हाला राहत असाल तुम्ही खेडेगावामध्ये तर या ठिकाणी तुम्हाला तुमचा ग्रामसेवक जे असतील त्यांच्याकडून या ठिकाणी सही शिक्का घ्यायचा आहे. सही शिक्का कसा घ्यायचा तुम्हाला पुढे सांगतो, पण त्या अगोदर तुम्हाला या ठिकाणी जे आहे ते जावक क्रमांक लिहायचा आहे. आता बरेचसे बांधकाम कामगार या ठिकाणी कमेंट करून विचारतात की आम्ही सर जावक क्रमांक काय टाकायचा आहे. तर या ठिकाणी तुम्हाला सांगू इच्छितो की जावक क्रमांक आणि या ठिकाणी ते साईडला दिलेला आहे जावक क्रमांक आणि जावक दिनांक तुम्हाला हे टाकायचं नाहीये. जावक क्रमांक आणि जावक दिनांक हे तुम्हाला टाकायचा नाहीये. त्या ठिकाणी तुम्ही ग्रामसेवककडे ज्या ठिकाणी तुम्ही सही घेण्यास जाणार आहात तर त्या ठिकाणी ते त्यांच्याकडे जावक क्रमांक आणि जावक दिनांक असतो तो तुम्हाला टाकून मिळणार आहे. आणि त्यानंतर तुम्ही पुढे पाहू शकतात की बांधकाम कामगाराचा या ठिकाणी पासपोर्ट आकाराचा फोटो तुम्हाला या ठिकाणी चिटकवायचा आहे. या ठिकाणी पाहू शकतात बांधकाम आकारा जे बांधकाम कामगार आहेत त्यांच्या पासपोर्ट आकाराचा फोटो या ठिकाणी तुम्हाला चिटकवायचा आहे. या ठिकाणी चिटकवल्यानंतर तुम्हाला काय दिलं जाणार आहे, त्यानंतर या ठिकाणी पहा बांधकाम कामगाराचा जो सही शिक्का आहे तो बांधकाम कामगारांना सही शिक्का या ठिकाणी तुम्हाला कसा मारायचा आहे या ठिकाणी तुम्ही सांगू देतो की तुमच्या या ठिकाणी फोटो चिटकवलेला आहे, तर फोटोवरती अर्धा तुमचा शिक्का येणार आहे आणि खाली अर्धा येणार आहे अशा प्रकारे.
या ठिकाणी तुम्हाला शिक्का असा मारायचा आहे. गोल शिक्का जो आहे तो तुमच्या फोटोवरती अर्धा आला अशा काही भागावरती येईल आणि या ठिकाणी आपल्या प्रमाणपत्रावरती काही येईल अशा प्रकारे तो सही शिक्का त्यांच्याकडून मारून घ्यायचा आहे. अशा प्रकारे तुम्ही व्हिडिओ क्लिअर पहा, म्हणजे तुमचा जो अर्ज आहे तो रिजेक्ट होणार नाही, पेंडिंगमध्ये राहणार नाही. काही हे कारण जे बारीक बारीक कारण आहेत हे तुमच्या लक्षात असायला पाहिजेत. मी व्हिडिओ हा बरेचसे बांधकाम कामगाराची कशामुळे रिजेक्ट झालेत, काय रिजेक्ट झालेत संपूर्ण अभ्यास करून हा व्हिडिओ बनवत आहे. कारण की ते रिजेक्टचं कारण जे आहे सही शिक्का बरोबर नाही, फोटो स्पष्ट दिसत नाही, असे बरेचसे कारण असे या ठिकाणी महामंडळाकडून येत असतात. तर तुम्हाला मी सांगतो की फोटो तुमचा स्पष्ट लावा आणि त्यावरती मी सांगितल्या पद्धतीने जे आहे ते गोल सही शिक्का खाली फोटोवर अर्धा आणि खाली प्रमाणपत्रावर अर्धा मारून घ्या. अशा प्रकारे तुम्ही संपूर्ण व्हिडिओ लक्षात घ्या, म्हणजे तुम्हाला तुमचा अर्ज नोंदणी करताना काही अडचण येणार नाहीये. या ठिकाणी पहा, त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे की या ठिकाणी जे आहे नाव कोणाचं लिहायचं आहे, तर या ठिकाणी पहा ग्रामपंचायत महानगरपालिका, ग्रामपंचायत महानगरपालिका, नगरपंचायत, नगरपालिका, नगर परिषदेचे नाव. या ठिकाणी तुम्ही जर ग्रामपंचायतमध्ये राहत असाल तर या ठिकाणी तुमचं ग्रामपंचायतचं नाव टाकायचं आहे. तुम्ही जर नगरपंचायतमध्ये, महानगरपालिकामध्ये कुठलेही म्हणजे तुम्ही नगर परिषदेमध्ये राहू तर त्यांचं या ठिकाणी समोर नाव टाकायचं आहे. तर आपण महा ग्रामपंचायतमध्ये राहत आहोत तर त्यामुळं ग्रामपंचायतचं नाव या ठिकाणी मी टाकणार आहे. तर या ठिकाणी ग्रामपंचायतचं नाव टाकतो आणि त्यानंतर पहा पुढं काय दिलेलं आहे समोर, त्यानंतर दिलेलं आहे की अधिकारीचे नाव. तर अधिकारीचे नाव जे आहे ते या ठिकाणी समोर तुम्हाला या ठिकाणी टाकून घ्यायचे आहे या ठिकाणी. आणि त्यानंतर काय दिलेलं आहे या ठिकाणी पद. तर पद म्हणल्यावर आपण या ठिकाणी ग्रामपंचायतमधून सही घ्यायची म्हणल्यावर आपल्याला जे आहे त्या ठिकाणी ग्रामसेवक नाव या ठिकाणी टाकावं लागणार आहे. आपण ग्रामपंचायतमधून सही शिक्का घेत आहोत तर आपण ग्रामसेवकून ग्रामसेवक पद असं या ठिकाणी टाकायचं आहे आपल्याला. आणि त्यानंतर त्या ठिकाणी तालुका टाकायचा आहे आणि पिनकोड टाकायचा आहे. पिनकोड टाकल्यानंतर तुम्हाला आणखीन पुढं प्रोसेस आहे. या ठिकाणी पहा पुढं प्रोसेस काय आहे. तर या ठिकाणी मध्ये काय माहिती दिली आहे ही माहिती तुम्हाला संपूर्ण वाचून घ्यायची आहे. आणि त्यानंतर पहा माहिती काय दिली आणि माहिती वाचल्यानंतर तुम्हाला बांधकाम कामगाराचे नाव या ठिकाणी टाकायचे आहे. या ठिकाणी पहा बांधकाम कामगाराचे नाव या ठिकाणी आपल्याला टाकायचे आहे. आणि त्यानंतर बांधकाम कामगाराचा जो आहे तो पत्ता या ठिकाणी टाकायचा आहे. या ठिकाणी पहा बांधकाम कामगाराचा पत्ता. त्यानंतर बांधकाम कामगाराचे जे आहे ते वय या ठिकाणी टाकायचं आहे. आणि बांधकाम कामगाराचा जो पिनकोड आहे किंवा या ठिकाणी गाव पहिल्यांदा टाका, कारण की बांधकाम कामगाराचं गावाचं नाव टाका, त्यानंतर तालुका टाका आणि त्यानंतर जिल्हा. आणि हे झाल्यानंतर बांधकाम कामगाराचा जो पिनकोड क्रमांक आहे तुम्हाला या ठिकाणी टाकायचा आहे. आणि बांधकाम कामगाराचं सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुमचा जो चालू क्रमांक आहे मोबाईल नंबर तो या ठिकाणी टाका, कारण की ह्याच मोबाईल नंबरवरती तुम्हाला पुढे चालून जे आहे तो ओ टी पी येईल. तुमचं जे नोंदणी ॲक्टिव्ह होण्यासाठी यावर ओ टी पी घेतला जातो आणि तिथून तुमचा फॉर्म केला जातो सबमिट. त्यामुळे तुम्हाला ओ टी पी येण्यासाठी तुमचा जो चालू क्रमांक आहे तोच द्या. एकही अंक चुकला तर तुम्हाला या ठिकाणी पुढे चालू अडचण निर्माण होऊ शकते. त्यामुळे तुमचा जो चालू चालू क्रमांक आहे तो बरोबर या ठिकाणी जे आहे तुमचा संपर्क म्हणजे तुमचा मोबाईल क्रमांक लिहायचा आहे न चुकता. आणि त्यानंतर पुढे या ठिकाणी पहा, बऱ्याच जणांनी मला कमेंट पण विचारली होती की या ठिकाणी कामाचा प्रकार काय टाकायचा आहे. तर कामाचा प्रकार म्हणजे तुम्ही जे काम करताल, पेंटर असाल किंवा तुम्ही बिगारी काम करत असाल, बांधकाम कामगार असाल, घर कामगार असाल किंवा तुम्ही रोड तयार करण्यासाठी काम करत असाल, तिथे तुम्ही कुठलंही काम करत असाल तर या ठिकाणी टाकायचं आहे. त्या ठिकाणी तुम्ही थोडक्यात बांधकाम कामगार म्हणून जरी टाकलं तरी काही अडचण तुम्हाला येणार नाही नोंदणी करण्यासाठी. आता हे तर झालं आपलं संपूर्ण. या ठिकाणी पुढे काय प्रोसेस दिलेलं आहे की कामगाराचं सध्याच्या कामाचं ठिकाण कोणतं आहे. तर या ठिकाणी पहा, बांधकाम कामगाराचं कामाचं ठिकाण सध्याचं कोणतं आहे या ठिकाणी विचारलेलं आहे. तुम्हाला काय करायचं आहे या ठिकाणी सध्याचे ठिकाण या ठिकाणी पत्ता लिहायचा आहे. तुम्ही कुठं सध्या काम करताय, म्हणजे तुमच्या गावामध्ये काम करताय का तर गावाचं नाव लिहायचं आहे. बाहेर गावाला करत असाल तर बाहेर गावाचं नाव लिहायचं आहे. जिथं तुमचं ज्या गावात काम करताय तिथलं गावाचं नाव, त्यानंतर त्या गावाचा तालुका, जिल्हा आणि पिनकोड, आणि त्यानंतर बांधकाम कामगाराची नियुक्ती दिनांक म्हणजे बांधकाम कामगार कोणत्या तारखेला कामाला लागलेले आहेत, नियुक्ती कधी झालेली आहे आणि बांधकाम कामगारांना जे आहे ते दिवसाचे वेतन किती आहे, तुम्हाला हजेरी त्या ठिकाणी किती आहे, चारशे, पाचशे, सहाशे, सातशे, आठशे काय जे असेल तर तुम्हाला या ठिकाणी लिहायचे आहे. आणि त्यानंतर पहा खाली काय लिहायचं या ठिकाणी पाहू शकतात. खाली तुम्हाला लिहायचं आहे मागील वर्षात बांधकाम कामगारांनी नव्वद दिवस किंवा त्यापेक्षा अधिक दिवस काम केल्याचा तपशील या ठिकाणी तुम्हाला लिहायचा आहे. तो कसा लिहायचा या ठिकाणी न चुकता तुम्हाला या ठिकाणी सांगतो. तर या ठिकाणी पहा तुम्हाला काय करायचं पहिल्यांदा जे आहे ते पहिल्यांदा तुम्हाला संपूर्ण पेज जे आहे ते पाहून घ्यायचं. या ठिकाणी पहा अशा प्रकारे संपूर्ण पेज या ठिकाणी घ्यायचं आहे आणि हे पेज तुम्हाला या ठिकाणी घेतल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी काय करायचं आहे की बांधकाम कामगार जे असतील त्या नियुक्तीचे, ठेकेदाराचे, विकासकाचे, मालकाचे नाव ते या ठिकाणी तुम्हाला टाकायचे आहे पहिल्यांदा. ते या ठिकाणी जे आहे ते तुम्ही कोणत्या घर मालकाकडे काम करत असाल तर त्या घर मालकाचे या ठिकाणी नाव टाकू शकतात या ठिकाणी. तर किती घर मालकाचे तुम्ही कामं केलेत, एक, दोन, तीन, चार, चार घर मालकाचे कामं केलेत, तर त्या चौघाचे पण या ठिकाणी नावं टाकायचे आहेत. किंवा या ठिकाणी पहा जर तुमचा नियुक्त असेल, ठेकेदार असेल, विकास असेल आणि मालक असेल, घर मालकाचा असेल तर घर मालकाचा तुम्ही त्यांचा पत्ता या ठिकाणी चार मालकाचे चार पत्ते तुमचे असतील त्या पत्त्याचे नाव टाकायचे आहेत. आणि नंतर तुम्ही चौ चार मालकाकडे काम केलं तर त्या चौघांचे पण या ठिकाणी मोबाईल नंबर टाकून द्यायचे आहेत. आणि त्यानंतर पहा तुम्ही किती तारखेचे किती तारखेला, आता पहिल्या मालकाकडे किती तारखेला कामाला गेलतात, आता इथे एक ऑगस्टला गेलतात आणि तुमचं तीस ऑगस्टपर्यंत हे गेलात. आणि त्यानंतर पुढं एक ऑगस्टला इथे गेलात आणि नंतर एकतीस ऑगस्टपर्यंत किंवा तीस ऑगस्टपर्यंत तुम्ही इथं काम केलं आहे. आणि त्यानंतर इथं जे आहे ते तीन मालकाकडे म्हणजे तुम्ही किती तारखेला गेलात कोणत्या मालकाकडे तिथं असं किती तारखेपर्यंत गेलात किती ते किती हे संपूर्ण तुम्हाला लिहायचं आहे. आणि त्यानंतर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता नियुक्ताची ठेकेदाराची विकासाची मालकाची सही, म्हणजेच तुम्ही पहिल्या मालकाकडे गेला तर त्यांची सही या ठिकाणी घ्यायची, दुसऱ्या मालकाकडे कामाला गेला त्यांची सही घ्यायची, तिसऱ्या मालकाकडे कामाला गेला त्यांची सही घ्यायची, चारही मालकाकडे गेला असाल चार किंवा चारही मालकाची सही घ्यायची. तर हे तुम्हाला मी थोडक्यात समजण्यासाठी सांगितलेलं आहे. परंतु जर तुम्ही या ठिकाणी एखाद्या ठेकेदाराकडे गेला असाल तर ठेकेदार तुमचा एकच असणार आहे आणि त्या ठेकेदाराचा पत्ता या ठिकाणी एकच असणार आहे, त्यांचा मोबाईल क्रमांक एकच असणार आहे. तुम्ही किती तारखेला त्यांच्याकडे गेलात, किती किती तारखेपर्यंत काम केलंय आणि त्या मालक त्या ठेकेदाराची सही, एवढंच एकाच रकाने तुम्हाला संपूर्ण काम एकाच ठेकेदाराकडे गेला असेल करता येते, त्याची काय अडचण नाही आहे. किंवा तुम्ही या ठिकाणी ग्रामसेवक असतील कुणी असेल त्यांची पण तुम्ही या रकान्यात तुमची माहिती भरून त्यांना माहिती करून देऊ शकतात. तर अशा प्रकारे हे माहिती झालं. आता मेन विषय होतो सही शिक्क्याचा. या ठिकाणी पहा तुम्हाला सही शिक्का या ठिकाणी घ्यायचा आहे. तुम्हाला गोल सही शिक्का सांगितला की फोटो अर्धा आणि आडवा जो आहे ते आपला ही सही शिक्का जे आहे तुम्हाला या ठिकाणी घ्यायचा आहे. अशा प्रकारे या ठिकाणी सही शिक्का घेतला जाईल आणि तुमचा अशा भरपूर क्लिअरली सही शिक्का घ्या म्हणजे तुम्हाला काही अडचण येणार नाही. सही शिक्का बरोबर जर उमटला नाही तर तुम्हाला डबल रिपीट जे आहे तुमचा अर्ज जे आहे ते रिजेक्ट होईल आणि तुम्हाला त्या, त्या ठिकाणी रिझन येईल की सही शिक्का जे आहे ते अस्पष्ट दिसत आहे, स्पष्ट दिसत नाही आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला हे नव्वद दिवसाचं प्रमाणपत्र लिहायचं आहे आणि तुम्हाला त्या ठिकाणी अशा प्रकारे सही शिक्का घ्यायचे आहेत. तर नक्कीच तुम्हाला ही संपूर्ण माहिती समजली असेल की बांधकाम कामगारांना नोंदणी करण्यासाठी किंवा नूतनीकरण करण्यासाठी मागील वर्षात नव्वद दिवस किंवा त्यापेक्षा अधिक दिवस काम केल्याचे प्रमाणपत्र कशा प्रकारे लिहायचे, म्हणजे आपला अर्ज नूतनीकरण असेल किंवा नोंदणी असेल आपला कधीही रिजेक्ट होणार नाही, लवकरात लवकर आपला मंजूर होईल. अशा प्रकारे लिहिण्यासाठी तुम्हाला हा आजचा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, तुमच्या इतर मित्रांना पण हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका, कारण की तो ते पण हा व्हिडिओ पाहून त्यांची पण नोंदणी जी आहे ते मंजूर होईल. नक्कीच तुम्हाला असेच महत्त्वपूर्ण अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला एक सबस्क्राईब करा आणि एकच व्हिडिओ लाईक करा, कारण की असेच नवनवीन व्हिडिओ तुमच्यासाठी आम्ही घेऊन येत असतो. तुमच्या मनामध्ये आणखीन काय प्रश्न शंका असतील तर नक्कीच आम्हाला कमेंट कमेंटमध्ये सांगा, तुम्हाला त्याचं उत्तर नक्कीच भेटेल. भेटत पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.